नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान नेते आणि भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे सर्व समर्थक यांच्या भारतीय जनता पक्षातल्या घर वापसीबद्दल. अण्णासाहेब डांगे, त्यांचे चिरंजीव आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक चिमणभाऊ डांगे तसेच विश्वास डांगे आणि त्यांचे सर्व इतर समर्थक कार्यकर्ते, पदाधिकारी, धनगर महासंघाचे अनेक पदाधिकारी हे सर्वजण भारतीय जनता पक्षात बुधवारी म्हणजे तीस जुलैला रीतसर प्रवेश करतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये तो कार्यक्रम होणार आहे. अण्णासाहेब डांगे यांच्या घर वापसीची गेल्या काही दिवसात चर्चा सुरू झाली आणि अतिशय वेगात सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन आता डांगे यांचा पक्षप्रवेश निश्चित झालेला आहे. त्यांच्या ह्या पक्षप्रवेशाच्या घटनेमुळं भारतीय जनता पक्षातले जे जुन्या पिढीतले अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक नेते आहेत, जे आज कदाचित पक्षामध्ये सक्रिय नसतील, परंतु भारतीय जनता पक्षाबद्दल आदर बाळगणारे आहेत, आस्था बाळगणारे आहेत, आपुलकी बाळगणारे आहेत, प्रेम बाळगणारे आहेत, या सर्वांना एक प्रकारचं समाधान वाटतं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्तुळातही या घटनेचं स्वागत होतंय, समाधान व्यक्त होतंय. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की अण्णासाहेब डांगे हे केवळ भारतीय जनता पक्षाचेच नेते होते असं नव्हे, तर ते पूर्वाश्रमीच्या जनसंघाचे पण नेते होते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. निष्ठावान कार्यकर्ते अशा अर्थानं मी म्हणतोय की त्यांनी जरी पंचवीस वर्षापूर्वी, समजा एक बावीस तेवीस वर्षापूर्वी भारतीय जनता पक्ष सोडला, दोन हजारला बरोबर त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडला, त्यानंतर त्यांनी स्वतः एक वेगळा पक्षही स्थापन केला होता. पुन्हा त्यांनी नंतर दोन हजार चारच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत सांगलीत झालेल्या मेळाव्यात प्रवेश केला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा त्यांनी कधीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी फारकत घेतलेली नव्हती, वैचारिक फारकतही घेतली नव्हती आणि प्रत्यक्ष संघटनेशी त्यांनी कधीच फारकत घेतलेली नव्हती. एवढंच नव्हे तर त्यांच्या वतीनं आणि त्यांच्या त्यांनी स्थापन केलेल्या आष्ट्यातल्या संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या मदतीनं संघाचे अनेक दैनंदिन काही कार्यक्रमसुद्धा चालायचे. अगदीच काही दिवसापूर्वीच असा एक कार्यक्रम झालेला होता आणि सातत्यानं त्यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी त्यांचा संपर्क सततचा आहे.
त्याचबरोबर भारतीय जनता पक्षातले जे जुने कार्यकर्ते आहेत, काही जुने कार्य पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी त्यांचा सततचा संपर्क आहे. फक्त ते थेट भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमात कधी उपस्थित नव्हते. राम जन्मभूमी म्हणजे अयोध्येमध्ये जेव्हा रामलल्लांची प्रतिष्ठापना झाली त्यावेळेला जो सगळीकडे कार्यक्रम चाललेला होता पत्रिका पूजनाचा आणि अक्षदाचा वगैरे, त्यावेळेला सुद्धा अण्णासाहेब डांगे त्या कार्यक्रमाला आवर्जून इस्लामपूरमध्ये उपस्थित होते. यावरून त्यांनी आपली वैचारिक जी मूळची बैठक आहे ती कधीच सोडलेली नव्हती हे स्पष्ट आहे. आता प्रश्न असा आहे की जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडला. त्या काळामध्ये प्रमोद महाजन किंवा गोपीनाथ मुंडे यासारखे मोठे दिग्गज नेते भारतीय जनता पक्षात कार्यरत होते. केंद्रातही अनेक दिग्गज नेते कार्यरत होते. परंतु अण्णासाहेब डांगेंनी घरवापसी करावी, पुन्हा त्यांनी स्वगृही परत यावं, भारतीय जनता पक्षामध्ये परत यावं असा प्रयत्न गेल्या पंचवीस वर्षात झाला नाही हेच आश्चर्याची गोष्ट आहे. किमान वीस वर्षात तरी झाला नाही ही आश्चर्याची गोष्ट आहे. परंतु गेल्या काही दिवसात ह्या विचाराला बळकटी आली, एक गती आली आणि ती देण्याच्या कामी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे समित कदम आहेत त्यांचा त्यामध्ये पुढाकार होता. अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनानं समित कदम यांनी या सगळ्या हालचाली सुरू केल्या. त्यांनी सर्वप्रथम अण्णासाहेब डांगे तसंच चिमणभाऊ डांगे, विश्वास डांगे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची त्यांनी भेट घेतली, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांचं मनोगत काय याचा त्यांनी अंदाज घेतला आणि त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा केली, पालकमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली डांगे साहेबांशी आणि त्यानंतर ही सर्व मंडळी मुंबईला जाऊन मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटली. अर्थात फडणवीस, भारतीय जनता पक्ष हे काही डांगे कुटुंबाला काही नवीन नाही आहे. त्यांनी अनेक वर्ष त्या पक्षात काम केले. किंबहुना भारतीय जनता पक्ष वाढवण्यामध्येच अण्णासाहेब डांगे यांचं फार मोठं योगदान आहे. फार वर्षापूर्वी जेव्हा भारतीय जनता पक्ष अगदी तळागाळापर्यंत नेऊन रुजवायचा होता, सामाजिक समरसतेचा संदेश द्यायचा होता, तेव्हा माधव नावाची एक संकल्पना पुढे आलेली होती. ही माधव नावाची संकल्पना पुढे आणण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन मार्गदर्शक आणि नेते वसंतराव भागवत यांचा जसा पुढाकार होता, त्याचबरोबर अण्णासाहेब डांगे, विधान परिषदेचे माजी सभापती नास प्राध्यापक नास फरांदे, गोपीनाथराव मुंडे या सर्व दिग्गज नेत्यांचा सहभाग होता. भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन ज्येष्ठ नेते उत्तमराव पाटील वगैरे ही मंडळी सुद्धा, पांडुरंग फुंडकर, महादेव शिवणकर ही सुद्धा सगळी मंडळी या सगळ्या खटपटीमध्ये त्यावेळेला सहभागी होती. प्रमोद महाजन यांचाही थोडाफार सहभाग होता, पण प्रमोद महाजन त्यावेळेला खूप तरुण होते जेव्हा या हालचाली सुरू झाल्या, किंवा नितीन गडकरी हे खूप तरुण होते.
पक्षामध्ये सुद्धा. परंतु हे सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी म्हणजे फरांदे, प्राध्यापक फरांदे सर, अण्णासाहेब डांगे आणि गोपीनाथराव मुंडे ह्या तिघांनी मिळून प्रामुख्यानं माधव ही संकल्पना राबवली आणि भारतीय जनता पक्षाला मोठा जनाधार महाराष्ट्रामध्ये मिळवून दिला. तर भारतीय जनता पक्षाला मोठा जनाधार मिळवून देण्यामध्ये अण्णासाहेब डांगे यांचा मोठा वाटा आहे. आपल्या एक माहिती करता म्हणून सांगतो, अण्णासाहेब डांगे यांनी भारतीय जनता पक्ष जरी सोडलेला असला तरी त्यांनी जी सूतगिरणी स्थापन केली इस्लामपूरला, की जी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये अन्य अनेक सूतगिरण्या बंद पडत असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने चालवली, त्यांच्यामध्ये अतिशय व्यवस्थापनाचे उत्तम गुण आहेत अण्णासाहेब डांगे यांच्यामध्ये. आणि त्यानंतर चिमणभाऊ डांगे सुद्धा ते त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करत असतात. तर ही सूतगिरणीला सुद्धा त्यांनी दीनदयाळ सूतगिरणी असं नाव दिलं. अनेकांना आश्चर्य वाटत होतं की राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्याच्या गिरणीचं नाव दीनदयाळ कसं काय, तर जनसंघाचे संस्थापक म्हणजे जनसंघाचे सुरुवातीचे अगदी जे प्रमुख होते, प्रवर्तकांपैकी एक होते, ते दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावानं त्यांनी ती सूतगिरणी स्थापन केलेली होती. त्यांनी प्रत्येक काम करताना सुद्धा हाच दृष्टिकोन अण्णासाहेबांनी ठेवलेला होता आणि आजही संघातल्या अतिशय वरिष्ठ अशा नेतृत्वाशी, पदाधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांचा सततचा संपर्क असतो. त्यांनी तो संपर्क कधीही तोडलेला नाही. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करत असताना, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून काम करताना, भारतीय जनता पक्षाचे गटनेते म्हणून काम करताना आणि नंतर सांग मंत्रिमंडळामध्ये युती सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करताना त्यांनी अतिशय तडफदारपणे कर्तव्य दक्षतेनं काम केलेलं आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासाचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्यांना शक्य होईल तेवढा त्यांनी विकास करायचा सांगलीचा प्रयत्न केला. पाणी योजनांना गती दिली. सांगली मिरज कुपवाड महापालिकेची स्थापना केली, पलूस तालुक्याची स्थापना केली आणि कडेगाव तालुक्याची आपण म्हणू की त्यांनी सुरुवात केली, म्हणजे त्या स्थापनेच्या दिशेनं त्याची हालचाल सुरू झालेली होती. पेट ह्याच्यामध्ये आपल्या इथेनॉल मिसळायकरता म्हणजे पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळायची जी मूळ संकल्पना होती ती राम नाईक तेव्हाचे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री यांना सांगलीमध्ये आणून पहिला कार्यक्रम अण्णासाहेब डांगे यांनी केलेला होता. गावोगावच्या राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या योजना त्यांनी राबवल्या. टँकरमुक्त महाराष्ट्र ही संकल्पना अण्णासाहेब डांगे यांच्या नेतृत्वाखाली पुढं चाललेली होती. तेव्हा ते पाणीपुरवठा मंत्री पण महाराष्ट्राचे होते आणि ग्राम स्वच्छता अभियानामध्ये प्रामुख्याने त्यांचा मोठा सहभाग होता. ग्राम स्वच्छता अभियानामध्ये घर तिथं शौचालय ही संकल्पना अण्णासाहेब डांगे यांनी सुरुवातीला राबवली. त्यानंतर उपमुख माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांनी स्वच्छता मोहीम राबवली आणि नंतर केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय पातळीवर स्वच्छता मोहीम राबवली गेली, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर असे हे अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव हे परत एकदा या भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. साहजिकच हा राष्ट्रवादी काँग्रेसला फार मोठा धक्का आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या गटाला हा फार मोठा धक्का समजला जातो. कारण स्वतः अण्णासाहेब डांगे यांचा संबंध राज्यभर सुद्धा एक कार्यकर्त्यांचा संच आहे, त्यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. स्वतः चिमणभाऊ डांगे हे धनगर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. चौंडी इथं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जे स्मारक, अहिल्यादेवी होळकर यांचं जे अत्यंत उत्तम असं स्मारक उभं राहिलेलं आहे, यथोचित स्मारक उभं केलेलं आहे, ते करण्यामध्ये अण्णासाहेब डांगे यांचा फार मोठा पुढाकार आहे. ज्या वेळेला त्या स्मारकाची काहीही तिथं व्यवस्था नव्हती, काहीही तिथं तरतूद नव्हती, रस्ता सुद्धा नव्हता, त्यावेळेला अण्णासाहेबांनी ते काम केलेलं आहे. त्यामुळं एकूणच संबंध महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचं नाव एक कर्तबगार मंत्री म्हणून, एक कर्तबगार नेता म्हणून, एक कर्तबगार कार्यकर्ता म्हणून आहे. पंढरपूरला सुद्धा त्यांनी विठ्ठल मंदिर समितीचं काम त्याच तडफदारपणे, त्याच कर्तव्यदक्षतेनं अतिशय केलेलं होतं. तर असे हे अण्णासाहेब डांगे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. समित कदम जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी या बाबतीत पूल म्हणतो आपण जसा ब्रिज असतो तसं त्याचं काम केलं त्यांनी. मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे सर्व कुटुंबीय तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये एक संवाद साधायचं काम समित कदम यांनी फार मोठं पार पाडलं. आणि आता अण्णासाहेब डांगे हे बुधवारी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. यामुळं भारतीय जनता पक्षात एक नवीन पर्व सुरू झाले असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आतापर्यंत भारतीय जनता पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमधले, काँग्रेसमधले असे लोक येतात अशी टीकाही होत होती काही वेळेला या संदर्भामध्ये, परंतु आता मात्र भारतीय जनता पक्षातनं बाहेर पडलेले असे हे एक ज्येष्ठ नेते पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. त्याचा निश्चितच भारतीय जनता पक्षाला पण फायदा होईल आणि भारतीय जनता पक्षामधले जुने जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा एक प्रकारचा दिलासा या घटनेमुळे मिळणार आहे. या प्रवेशाच्या कार्यक्रमानंतर आष्ट्यामध्ये म्हणजे आष्ट्यामध्ये संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था अण्णासाहेबांनी स्थापन केलेली आहे. तिथं त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केले, आयुर्वेद मेडिकल कॉलेज सुरू केले, फार्मसी कॉलेज सुरू केले, सैनिकी शाळा खरं म्हणजे सुरू करायचा सुद्धा त्यांचा विचार होता, परंतु त्याच धर्तीची तशीच प्रशिक्षण देणारी शाळा त्यांनी तिथं मुलांकरता सुरू केलेली आहे आणि अनेक संस्था, शिक्षण संस्थांच्या मध्ये त्यांनी विस्तार केलेला आहे. अशा त्या ठिकाणी म्हणून त्याच आष्ट्यामध्येच ते मोठा मेळावा ह्या प्रवेशाच्या कार्यक्रमानंतर कदाचित तो पंधरा ते सतरा अठरा ऑगस्टच्या दरम्यान हा मेळावा व्हायची शक्यता आहे. त्या मेळाव्यामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन होईल असा अंदाज आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सुद्धा एक नवं पर्व सुरू होतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. अगदी इस्लामपूर नगरपालिकेपासून ते सांगली जिल्ह्यातली जिल्हा परिषद असेल किंवा अन्य सगळ्या निवडणुका आहेत, राज्यातल्या निवडणुका आहेत, ह्या दृष्टीनं अण्णासाहेब डांगे यांची घरवापसी ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि ती महत्त्वाची इतकी ठरेल की त्याचा एक निश्चित परिणाम राजकारणावरती होईल. समित कदम आणि या सर्व मंडळींनी, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ही जी खटपट करून हे सगळी नवीन राजकारण सगळं घडवलेलं आहे त्याचे निश्चित नेमके काय परिणाम घडतात हे आपल्याला लवकरच दिसेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम ही ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.